नमस्कार मंडळी, आपल्यासाठी घेऊन आलोय एक आनंदाची बातमी. या भाऊबीजेला अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे शासनाकडून खास भेट. होय, सेविकांच्या मेहनतीचा आणि योगदानाचा सन्मान करण्यासाठी सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. काय आहे ही भेट, किती लाभ मिळणार आहे आणि कोणत्या सेविकांना मिळणार आहे हा फायदा, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी सेविकांसाठी आणि त्यांची जी मदतनीस असते त्या मदतनीसांसाठी कोणती मोठी खुशखबर आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की अंगणवाडी सेविकांना मोठी खुशखबर आलेली आहे आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी काय आहे आणि सरकारने भाऊबीजीनिमित्त त्यांना काय भेट दिलेली आहे हे आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर भेट ही जी आनंदाची जी बातमी आलेली आहे अंगणवाडी सेविकांना ती खूप महत्त्वाची आहे आणि अंगणवाडी सेविकांचं खूप मोठाचं योगदान या देशामध्ये, या राज्यामध्ये, या समाजामध्ये त्यांचं आहे. कारण की लहान मुलांना ते घडवण्याचं काम त्या करतात, त्यामुळे त्यांना ही भेट खूप मोलाची ठरणार आहे. तसेच ही भेट पाहून महिला काही खुश झालेल्या आहेत, काही महिलांना या भेटीबद्दल माहिती मिळालेली आहे आणि काही महिलांना मिळाली नसेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना नक्कीच मिळणार आहे. तर आदितीताई तटकरे यांचं हे ट्विटर अकाउंट आहे, त्यांनी ही बातमी म्हणजे त्यांनी ही न्यूज दिलेली आहे. अंगणवाडी त्या काय बोललेल्या आहेत अंगणवाडी ताईबद्दल ते सविस्तर बघा. अंगणवाडी ताई बालकांच्या पोषणासाठी, मातांच्या आरोग्यासाठी, किशोरी मुलींच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासनाच्या दूत म्हणून गावखेड्यात कार्यरत असलेल्या आपल्या हक्काच्या ताई आहेत. कोण? अंगणवाडी सेविका. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, लेक लाडकी योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, राष्ट्रीय पोषण महा अशा असंख्य योजनांना प्रत्यक्ष लाभ्यापर्यंत नेणाऱ्या अंगणवाडी ताई खऱ्या अर्थाने आपल्या कल्याणकारी शासन व्यवस्थेचा कणा आहेत. हो, बरोबर आहे. आपल्या सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडून आपल्या गावातील असंख्य कुटुंबांच्या पोषणाची, आरोग्याची काळजी घेणाऱ्या अंगणवाडी ताईबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे आहेत, असं वक्तव्य हे अंगणवाडी ताईंसाठी माननीय मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेलं आहे आणि हे त्यांच्यासाठी एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या निस्वार्थ व निस्सीम सेवेने गावखेड्यातील प्रत्येकासाठी आशेचा किरण ठरणाऱ्या या अंगणवाडी ताई खऱ्या अर्थाने आधुनिक युगातील आदिशक्ती म्हणून त्यांचा गौरव केलेला आहे. कोणी? तर महिला व बाल विकास मंत्री आपल्या राज्याच्या आदितीताई तटकरे यांनी aanganwadi ताईंचा गौरव केलेला आहे. कशाबद्दल? तर नवरात्री उत्सव चालू आहे त्याबद्दल ते एका कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. पुढे त्यांनी काय बोललेलं आहे बघा, तर खास भेट त्यांनी दिलेली आहे. बघू शकता, हे आदितीताई तटकरे यांचं ट्विट आहे. aanganwadi ताईंना भाऊबीज भेट. aanganwadi ताईंना काय बोललेले आहे त्या? aanganwadi ताईंना या दिवाळीनिमित्त भाऊबीज जी असते ते भाऊबीजीचं तुम्हाला भेट मिळणार आहे. ती काय भेट मिळणार आहे तर बघा, खूप इंटरेस्टिंग भेट मिळणार आहे, खूप चांगली भेट मिळणार आहे आणि त्याचा फायदा सर्व aanganwadi सेविकांना आणि मदतनीसांना होणार आहे. महाराष्ट्रातील बालकांच्या पोषणासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजना यशस्वीरित्या अंमलात आणण्यासाठी aanganwadi सेविका व मदतनीस अतिशय समर्पित भावनेने सेवा देतात. म्हणणे योग्य आहे, कारण की ज्या काही आपण योजना राबवतो त्या योजना महिलापर्यंत, एखाद्या खेड्यापर्यंत किंवा त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करत असतात तर aanganwadi सेविका आणि मदतनीस या करत असतात. या निसीम सेवेप्रती आदर व्यक्त करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व aanganwadi सेविकांना, मदतनीसांना भाऊबीज भेट देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यासाठी प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे एकूण 40.61 कोटी रुपये निधी तात्काळ मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील जेवढ्या aanganwadi सेविका असतील त्यांच्यासाठी सरकारने 40.61 कोटी 40.61 कोटी एवढा निधी मंजूर केलेला आहे. ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे aanganwadi सेविकांसाठी, कारण खूप महत्त्वाचं योगदान त्यांचं या देशामध्ये, या राज्यामध्ये आहे. प्रत्येक गावामध्ये त्या कार्यरत आहेत. एक चांगलं काम, एक चांगल्या योजना महिलांपर्यंत त्या नेतात किंवा ज्या काही योजना असेल त्या योजना त्या एखाद्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचं काम या aanganwadi सेविका करतात. त्यामुळे त्यांचं एक सत्कार किंवा छोटेसे गिफ्ट म्हणून त्यांना 2000 रुपये यावर्षी मिळणार आहेत. किती? 2000 रुपये शासनाने डिक्लेअर केलेले आहेत. ही एवढा निधी त्यांना मिळणार आहे. aanganwadi, हे बघा, aanganwadi ताईंना भाऊबीज भेट, सेविकांना मिळणार प्रत्येकी 2000 रुपये भाऊबीज आणि गिफ्ट 2000 रुपये तर मिळणारच आहे, सोबत गिफ्ट काय मिळणार आहे ते पण तुम्ही सांगा. भाऊबीजेसाठी 40.61 कोटी रुपयाचा निधी शासनाने मान्य केलेला आहे. ही खूप महत्त्वाची आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ज्या काही अंगणवाडी सेविकांना यांची माहिती नसेल तिथपर्यंत ही माहिती पोहोचवा, हा व्हिडिओ पोहोचवा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.